बिल्डर पुत्र पोर्शे दुहेरी बळी प्रकरणातली अपडेट समोर येते. vishal agarwalच्या मर्सिडीज कारवर दोन तक्रारी असल्याचं समोर आलंय. झेब्रा क्रॉसिंगचं उल्लंघन केल्याप्रकरणी या दोन तक्रारी दाखल झाल्याचं समजतंय. पुणे आणि मुंबईत वाहतूक नियमांचं उल्लंघन केल्याप्रकरणी ही तक्रार दाखल करण्यात आली आहे. महत्त्वाची अपडेट आपण पाहतोय या पुणे अपघात प्रकरणातली. तर vishal agarwalच्या मर्सिडीजवर कारवर दोन तक्रारी दाखल झाल्याचं सध्या समजतंय. महत्त्वाची अपडेट आपण पाहतोय, यामध्ये झेब्रा क्रॉसिंगचं उल्लंघन केल्याप्रकरणी या दोन तक्रारी दाखल करण्यात आल्या. आणि या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल, सध्या आपल्यासोबत आहेत. ज्ञानेश्वर, पुणे अपघात प्रकरणातली ही मोठी अपडेट म्हणावी लागेल.
वाहतूक नियम मोडून अत्यंत वेगानं बेदरकारपणे गाडी चालवून दोन जणांचा बळी ज्या वेदांत अग्रवालने घेतला, त्याच्याच परिवारातल्या सदस्याची ज्या चालकाला अपहरण ज्या गाडीतून केलं ती गाडी मर्सिडीज जप्त केलेली आहे आणि या गाडीवर झेब्रा क्रॉसिंग उल्लंघनाच्या दोन तक्रारी दाखल असल्याची माहिती मिळते आहे.
हो,
वाहतुकीचे नियम सतत कसे मोडले गेले याचा हा पुरावा आहे. या गाडीवर मुंबई इथं 23 जानेवारी 2024 रोजी झेब्रा क्रॉसिंग उल्लंघनाचा एक सीसीटीव्हीच्या माध्यमातून 1,500 रुपये दंडाची पावती आहे. तर 19 फेब्रुवारी 2024 मध्ये पुण्यात देखील सीसीटीव्हीच्या माध्यमातूनच पोलिसांनी झेब्रा क्रॉसिंग उल्लंघनाची 500 रुपयाच्या दंडाची पावती पुणे वाहतूक पोलिसांनी केलेली आहे. त्यामुळे सतत वाहतुकीचे नियम मोडणे ही या परिवाराची सवय आहे का असा प्रश्न उपस्थित होतो.
हो हो नक्कीच ज्ञानेश्वर, या घटनेचा अधिक तपास नेमका कसा होतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.